उद्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या संकल्पानुसार पंधरा हजार सायकल वाटपाचा जो कार्यक्रम आहे त्यातल्या पाच हजार सायकल डिस्ट्रीब्युशनचा शुभारंभ उद्या आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे कामगार मंत्री आदरणीय खाडेसाहेब या ठिकाणी येणार आहेत. सायकल वाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी एक ते दीडच्या दरम्यान कामगार मेळावा हा दत्त मंगल कार्यालय राव राव रामोशी पूल विडणीच्या जवळ होणार आहे. या दोन्ही कार्यक्रमाला एक कार्यक्रम आहे शुभारंभ मंगल कार्यालय येथे, तो सायकल वाटपाचा अकरा वाजता कार्यक्रम आहे आणि एक दीड वाजता कार्यक्रम आहे. या दोन्ही कार्यक्रमाला लोकांनी यावं अशी विनंती.
दोन्ही मिळून.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुका हातात घेऊ घातलेल्या आहेत. नोव्हेंबर महिन्यामध्ये या निवडणुका पार पडतील अशी अपेक्षा आहे. ते जे निवडणुकीची आचारसंहिता कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल, एकच महिन्यामध्ये आहे. तालुक्यामधल्या नेते मंडळी आज जाऊन असू इथं त्यांनी भाष्य केले की आम्ही एकत्र होऊ, हे कधीही शक्य नाही. मी मगाशी सविस्तर सांगितलेलं आहे की वापरा आणि फेका हा त्यांचा संकल्पाला आता तालुक्यातील लोक बळी पडणार नाही. या फलटण तालुक्यामधील सर्व ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना त्यांच्या विचारा किंवा शहरातल्या कार्यकर्त्यांना विचारा. आणि मलाही त्यांची पत्रकार बंधूंना आव्हान आहे की कोणाकोणाला वर गुन्हे दाखल केले त्याची माहिती एकदा उघडकीस करा. मला नव्वद टक्के रामराजे यांचा राष्ट्रवादीचा गट माझ्या संपर्कात आहे. त्यांच्याही डोक्यात प्रश्नचिन्ह आहे की मी कोणाला त्रास दिला. वारंवार खोटे आरोप करून लोकांच्यात संभ्रम पसरवण्यापेक्षा एकदा जाहीर करा की बाबा ह्याच्यावर गुन्हे दाखल केले, त्याच्यावर गुन्हे दाखल केले. नव्वद टक्के लोक मला विचारतात की दादा आम तुमचा त्रास कधीच झालेला नाही आम्हाला, श- कोणाच्या विषयी शंका नाही. आणि आता ते जे लोकांच्या मनामध्ये भाजपत येऊ नये म्हणून अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या जातात, अशा अफवांना बळी पडू नये असं माझं मत आहे.